माझे नाव गोदाराम यशवंत कोरडे, मुक्काम पोस्ट हिवरे बोर्डा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. हे पहा, मला तेरा वर्षापूर्वीच मणक्याचा आजार झाला होता. आता इथं मणक्याचे आजारावाले जर कोणी असतील तर त्यांना माहित असेल का मणक्याचा प्रॉब्लेम किती खतरनाक असतो, त्या माणसाला जीवन किती नकोसं होतं. आणि मला तर असं वाटलं होतं की माझं आयुष्य आता संपलेलंच आहे. तसं मी बायकोला सांगून ठेवलं होतं की माझं आयुष्य एवढंच होतं, कारण मला कुठल्याही प्रकारचा गुण येईना, सगळे प्रकार करून बघितले. नगर अहमदनगरचा पाटील दवाखाना बघितला, शिर्डीतला दवाखाना केला, शेवटी फायनल सांगितलं की तुम्ही पुण्याला जा. पुण्याला सह्याद्री हॉस्पिटल एक मोठं हॉस्पिटल आहे, तिथं मणक्यावरचे सर्व आजार नीट होतात, म्हणून तिथं गेलो. तिथे गेल्यानंतर त्या डॉक्टरने सांगितलं की तुमचा मणक्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, याला ऑपरेशन शिवाय पर्यायच नाही. आणि नातेवाईक सांगायचे ऑपरेशन करू नको, ऑपरेशन केल्यावर माणसं नीट होत नाही, तो आजार तुम्हाला आयुष्यभर राहील, म्हणून नातेवाईक ऑपरेशन करून देईना. आणि मला तर त्रास व्हायचा आणि डॉक्टर म्हणायचे ऑपरेशन शिवाय याला पर्याय नाही. आता म्हटलं काय करणार हो? मग त्रास तर दिवसेंदिवस वाढत चालला. अहो एवढा वेळ मी एक मिनिट सुद्धा ना, सकाळच्या पारी लघवीला जर गेलो तर खाली बसून लघवी करायला एवढी बिकट अवस्था माझी झाली होती. खूप खूप म्हणजे संपलेलं आयुष्य पुन्हा मी माझ्या आयुष्यात कसा उभा राहिलो हे फक्त मलकापूरचा महिमा आहे. आणि असं सहज चालता चालता मी ऑपरेशन करायचं फायनल केलं, पण एक असं सहज माणूस भेटला तर मी म्हणतो तो एक भगवान दत्तात्रयाच्या स्वरूपातच मला भेटला असावा. तिने सांगितलं तुला ऑपरेशन करायचंय ना तू कर, पण माझ्या येड्याचं ऐक, त्याच्या अगोदर एकदा मलकापूरला जाऊन ये. म्हटलं काय असतं मलकापूरला? तो म्हणला काय नाही, एक दत्ताचं मंदिर आहे, तिथं एक महाराज आहे, त्यांना दत्त प्रसन्न आहे, तेवढा आशीर्वाद घेऊन ये, तिथं लय माणसं बरी होत्या. बरं म्हटलं आता ऑपरेशन तर नंतर करू. ऑपरेशनला पैसे सांगितले होते ऐंशी हजार रुपये तेरा वर्षापूर्वी. म्हटलं ते ऐंशी हजार वाचतील, अगोदर इकडे जाऊन येऊ. म्हणून इकडं आलो, इकडं मोकार गर्दी, फुल गर्दी. आता म्हणलं आपल्याला एक मिनिट उभं राहता येत नाही, या गर्दीत कसं उभं राहणार? पण म्हणलं आता एवढं लांब आलो, दर्शन तर घ्यायलाच पाहिजे ना, तसं तर काय उपयोग होणार नाही, एवढी खर्च फुकट जाईल. म्हणून कसा बसा बारीला उभं राहिलो. म्हणलं जिथं उभं राहता येईल तिथं राहू, नाहीतर मग निघून येऊ बाहेर. बारीला उभं राहिलो, पण भगवान दत्तात्रयाची मूर्ती समोर. आणि खूप मला इथं आल्यानंतरच असं वाटलं की आपला कार्यक्रम इथंच झाला, इथंच आपल्याला गुण येणार. त्या बारीला लागलो, मला अक्षरशः माझ्या पायाची आठवण सुद्धा राहिली नाही. महाराज त्यावेळेस मला तर पूर्ण तीन तास लागले महाराजांचं दर्शन घ्यायला. इथं आलो, दर्शन घेतलं, इथून बाहेर पडलो आणि मग मला म्हटलं राहिलं आपल्या पायाला कसं काय काही नाही झालं गाड्या. पाय असा झटकून बिटकून बघितला, एकदम ओके. अरे म्हणलं आपल्याला खरंच खरंच म्हणजे मी खूप एवढ्या मनाने श्रद्धेने आलतो.
ना त्या पहिल्याच याच्यात पण तेरा वर्षापासून मी आतापर्यंत माझ्या कमीत कमी शंभर पेक्षा जास्त खेटी झाल्या असतील, कारण मी प्रत्येक खेटीला येतोच. अहो एवढा आनंद मी एकटा येत नाही, माझ्या बरोबर नवीन पेशंट बऱ्याच वेळा असतात. आता मी मी एका नवीन पेशंटला घेऊन आलेलो आहे आणि सगळ्यात जास्त माझ्या बरोबर जेवढे पेताळ आणलेत ना महाराज, सगळे पेताळ नीट झाले पार शंभर टक्के. अहो एक पेताळ एवढं आणलं होतं, ते काय करायचं, रात्रीचं उठायचं आणि गा-, बाहेर गाड्या लावलेल्या असतात का त्यांचं पेट्रोल काढायचं आणि ते विकायचं, तिची दारू पिऊन यायचं. लोक म्हणले यायला तिथं पेताळ नीट होत्यात, मग तू त्याला जा ना घेऊन. मग त्याची गाडी घेतली एक दिवस, त्याला म्हणलं आपल्याला इकडे इकडे जायचं, वाटलं तर तुला पाहिजे तो मी. आणि मग ते निघलं, पण ते निघा दारू बिरू नाही मागितली. रस्त्याने निघल्यावर आल्याच्या नंतर इथं आलं महाराज, एवढं कल्याण झालं त्याचं. एवढा प्रपंचातून उठलेला माणूस, शेजारी पाजारी सगळे सांगत होते हे आठ दहा दिवसात आता मरणार आहे, कारण पूर्ण वीक झालेला होता दारू पिऊन पिऊन. त्याला जेवण खायचं बंद झालं, रस्त्याने येताना तो कुठं जेवताच नाही आलं त्याला, एवढी बिकट परिस्थिती होती. त्याला होलगडीत होलगडीत इथून चालत आला तो. आणि इथून झाल्याच्या नंतर आम्ही बुधवारी पौर्णिमा होती, गुरुवारसाठी थांबलो, गुरुवार केला आणि गुरुवार केल्यानंतर इथूनच जेवून गेला गडी, रस्त्याने जेवला, घरचे म्हणले घरी जेवला, म्हणजे त्याचं बी एवढं कल्याण झालं. तो पण कुठलीही पौर्णिमा चुकीत नाही. मग आता माझ्याकडं आमच्याच गावातले सहा लोक पूर्ण पेताळ, पण पूर्ण शंभर टक्के बरे झालेले आहेत. आणि असेच मी पेताळ आणि तुम्ही म्हणता हा पेताळच पाहून आणतोय, पहिला मी बी पेत होतो. आता एवढं सांगून माझा अनुभव पूर्ण करतो.
धन्यवाद. असो. मोठ्या आवाजामध्ये.